CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विकास कामांचा लोकार्पण सोहळा व सत्कार सोहळा संपन्न. पेठेनगर, भीमनगर, भावसिंगपुरा, छत्रपती संभाजीनगर येथील नगरसेविका माननीय आशाताई विजय निकाळजे व समाजसेवक विजय उर्फ गुड्डू निकाळजे यांच्या अखंड प्रयत्नांमुळेच रस्ते व उद्यान उद्घाटन माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री संजयजी सिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक ऋषिकेशजी कांबळे सर, सत्कारमूर्ती माननीय अतुलजी सावे साहेब, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री प्रदीपजी जयस्वाल साहेब, मध्य विधानसभा आमदार हे होते. यावेळी उपस्थित मान्यवर रत्नकुमार पंडागळे साहेब, प्राध्यापक देवानंदजी वानखडे साहेब, डॉक्टर किशोर साळवे, मुकुंददादा सोनवणे, अब्दुल कादरीजी पंडित बोट साहेब, डॉक्टर राजेंद्र दाते पाटील, उमेशजी नागदेव साहेब, ॲडव्होकेट प्रवीण मंडलिक, ॲडव्होकेट सतीश बोरकर, कमलेश भैया चांदणे, रवींद्रजी जोगदंड साहेब, सारुख भैया व अन्य मान्यवर व नागरिक यांच्या उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखेडे.